जर 19 तारखेला संध्याकाळपर्यंत जर सरकारने काही जर ठोस का हे दिलं, पुरावा दिला तर सांगता येत नाही, पण 20 तारखेला सर्व समाज बांधवांनी आंतरवाली सराटी येथे संपूर्ण महाराष्ट्रातून आंतरवाली सराटी येथे यायचं आहे. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला एक आव्हान आहे की तुम्ही आंतरवाली सारखं पुन्हा हे कृत्य इथं करू नका. शहराच्या लोकांना नाही लक्षात येणार, त्यांना एक सांगतो, म्हणजे 1 कोटी 47 लाख समाज बांधव तिथं उत्स्फूर्तपणे आले होते. ते समाजाच्या घटकाच्या फक्त 10% तिथं आले होते. सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. आम्ही म्हणजे आता तुम्ही जे स्वच्छतेचं आणि ते बघितलं की या भारत देशामध्ये सगळ्यात मोठी, आशिया खंडात सगळ्या जगामध्ये सगळ्यात मोठी जर सभा अनुभवायची अनुभवास आली ना, तर ती आंतरवाली सराटी येथे आली. म्हणजे 1 कोटी 47 लाख समाज बांधव तिथं उत्स्फूर्तपणे आले होते. ते समाजाच्या घटकाच्या फक्त 10% तिथं आले होते. आणि तुम्ही बघितलं, आता आपण आलो ना, तर हे कोळगाव जे गाव आहे हे तरी रोडला आहे, आंतरवाली सराटी हे वडीगोद्रीपासून आतमध्ये होतं. आणि त्या गावामध्ये एवढी 1 कोटी 47 लाख लोक येऊन, म्हणजे आदल्या दिवशी आम्ही बघितलं तर जवळजवळ 6 ते 7 लाख लोक रात्री मुक्कामी आले होते. त्यांनाही जेवणाचं व्यवस्था तिथं व्यवस्थित झाली होती. आणि जेवणाच्या बाबतीत आता शहराच्या लोकांना नाही लक्षात येणार, त्यांना एक सांगतो की गाव म्हणजे चुलबंद कार्यक्रम, जसं तुम्ही आता जुने जर लग्न बघितले ना, तर चुलबंद आवतन दिल्या जात होते. म्हणजे की प्रत्येकाने उत्स्फूर्तपणे यायचं. आणि पहिले असे काय बफे सिस्टीम किंवा वाढणारे लोक असं नाही राहत होतं. प्रत्येक घरातला एक माणूस तिथं हजर राहत होता. आणि जसं दादांनी सांगितलं की पीठ दिलं जायचं, ते पीठ देऊन तर प्रत्येक माता भगिनी ज्या आहेत तर त्या येणाऱ्या समाज बांधवांसाठी भाकरी वगैरे हे झालं. आणि आचारीचं जे म्हणले तर आचारी आता अख्ख्या आपल्या महाराष्ट्रातून समाज बांधव येणार आहे, तर प्रत्येक गावातले लोक स्वयंसेवक म्हणून प्रत्येक येणारा व्यक्ती जवळजवळ इथं आमचा अंदाज आहे 1 कोटी लोक म्हणजे आम्हाला अपेक्षित आहे प्रवास करतील, तर तेवढ्या लोकांचाही स्वयंपाक करण्यासाठी आणि प्रत्येक व्यक्ती येणारा हा स्वयंसेवक बनून येणार आहे.
प्रवास करतील ह्या रस्त्यावर.
त्याच्यामुळे इथं कोणत्याही गोष्टीची गैरसोय होणार नाही. हे आता दादांनी सगळं नियोजन तर आपल्याला सांगितलं नाही.
हां, तर
ह्या गावाचं एक अहोभाग्य आहे की एवढा मोठा जनसमुदाय, म्हणजे दादाची ही जन्मभूमी कर्मभूमी आहे. इथं दादा बागडले खेळले असते आणि इथून पुन्हा दादा मुंबईच्या दिशेने चाललेले आहे. आणि ह्या लोकांना ते अहोभाग्य, याची देही याची डोळा, यांना तो क्षण अनुभवण्याचा योग आलेला आहे.
अनुभवायला मिळाला.
हे इतिहासात नोंद होणार ह्या कोळगावची. पुन्हा जसं आंतरवाली सराटी जगात गाजलं तर तसं मी आपल्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून सर्व समाज बांधवांना एक आवाहन करतो. आता काय झालं, लोकांमध्ये गैरसमज असं झालेलं आहे की शिष्टमंडळ आलं आणि त्याच्यामुळं पब्लिक कमी आहे, जायचं की नाही जायचं.
हां हां,
तर तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व समाज बांधवांना आम्ही एक आवाहन करतो की 20 तारखेला दादा 100% निघणार आहे.
याच्यात संभ्रम.
जर ठोस जर 19 तारखेला संध्याकाळपर्यंत जर सरकारने काही जर ठोस का हे दिलं, पुरावा दिला तर सांगता येत नाही, पण 20 तारखेला सर्व समाज बांधवांनी आंतरवाली सराटे येथे संपूर्ण महाराष्ट्रातून आंतरवाली सराटी येथे यायचं आहे आणि तिथून आपली 9 वाजेला रॅली चालू होऊन इथे किती 1 वाजे इथे 1
साधारण
दोन.
किंवा 2 वाजेला संपूर्ण कोळगाव ग्रामस्थ आणि आजूबाजूची पूर्ण पंचक्रोशी आणि महाराष्ट्रातली सर्व खेड्यापाड्यातली पब्लिक ही इथे येऊन सर्व समाज बांधवांना एकमेकांचं स्वागत करणार,
2च्या दरम्यान आहे.
क्या बात.
एकमेकांचं.
<laughs> इथून पुढे नगर जिल्ह्यात.
प्रत्येक गावात जसं बंधूंनी सांगितलं, प्रत्येक गावात उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. म्हणजे आमचा छत्रपती शिवाजी महाराज नंतर जर कोणी समाज एक आणला असेल आणि नुसता समाज म्हणून नाही तर सर्व जाती धर्माच्या बांधवांना, आता तुम्ही इथं बघताय, इथं पण सर्व जाती धर्माचे लोक आहे, सर्व एकमेकांचे.
हो हो.
आणि ग्रामीण भागात जातीवाद नाही साहेब, इथं म्हणजे सर्व जाती धर्माचे लोक, तुम्ही कुठले लग्न बघा, सगळ्या याच्यात एकत्र येतात, गाव जेवण घातलं जातं आणि
हो,
इथं डेगीचं आहे की नाही काय माहिती, डेगीनं स्वयंपाक केले जाते म्हणजे.
स्वयंपाक होतो.
आणि हे रोडवर गाव आहे, इथं जेवणाची गैरसोय होणार नाही आणि येणारा प्रत्येक व्यक्ती स्वयंसेवक बनून येतोय. म्हणून तुम्ही जे कचऱ्याचा प्रश्न विचारला तर प्रत्येक व्यक्ती आंतरवाली सराटी तुम्ही बघितलं तर 1 कोटी 47 लाख लोक येऊन गेल्यानंतरही लगेच त्याच्या मागं स्वयंसेवक प्रत्येक व्यक्ती आपल्या आपल्या परीनं स्वच्छता करत होता.
स्वच्छतेचे प्रॉब्लेम्स निर्माण होते.
नाही नाही, मराठा समाज हा शांतताप्रिय आहे हे तर दाखवून दिलं. आत्ता दादांनी सांगितलं की पोलिसांनी नोटीस दिल्या, तर तुमच्या चॅनलच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला एक आव्हान आहे की तुम्ही आंतरवालीसारखं पुन्हा हे कृत्य इथं करू नका. आमचा समाज शांतताप्रिय, आम्ही शांततेनं येणार आहे. हा लढा शांततेचा आहे, मनोदादा शांततेत येणार आणि शांततेचंच दादा मुंबईला आमरण उपोषणाला बसणार आहे. आमचा समाज कुणीही चिथावणीखोर वक्तव्य करू द्या, कुणालाही डाळ पाणी घालत नाही. आम्ही शांततेचा जोपर्यंत मनोजदादा आदेश देत नाही तोपर्यंत मराठा समाज हा शांततेचंच दर्शन घडवणार आहे.
तर मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टींमधनं आपल्या लक्षात आलंच असेल की कशा पद्धतीनं हा संपूर्ण समाज आता पुन्हा एकदा एकवटलेला आहे आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये निश्चितच एक अप्रतिम असे दृश्य आपल्याला या भागातून बघायला मिळतील.